नमस्कार, दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझी गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. घ्याग कडेवरी घ्याग कडेवरी उचलून बांधिला उखळी मधुसूदन. घ्याग कडेवरी घ्याग कडेवरी उचलून बांधिला उखळी मधुसूदन, बांधिला उखळी मधुसूदन. माता यशोदा करीती मंथन, दूध उतासी गेले म्हणून. माता यशोदा करीती मंथन, दूध उतासी गेले म्हणून. बघावयासी गेली धावून, बघावयासी गेली धावून. कृष्ण एकटा कृष्ण एकटा सोडून बांधिला उखळी मधुसूदन. कृष्ण एकटा सोडून बांधिला उखळी मधुसूदन. घ्याग कडेवरी घ्याग कडेवरी उचलून बांधिला उखळी मधुसूदन. डेरा धरुनी उभा राहिला, पाहता पाहता उपडा केला. डेरा धरुनी उभा राहिला, पाहता पाहता उपडा केला. ताकाचा तो पाट चालला, ताकाचा तो पाट चालला. लोणी भराभर लोणी भराभर खाऊन बांधिला उखळी मधुसूदन. लोणी भराभर लोणी भराभर खाऊन बांधिला उखळी मधुसूदन. घ्याग कडेवरी घ्याग कडेवरी चलून बांधिला उखळी मधुसूदन. म्हणून हरीला उखळी बांधिले, रांगत रांगत अंगणी आले. म्हणून हरीला उखळी बांधिले, रांगत रांगत अंगणी आले. दो वृक्षाच्या मधून निघाले, दो वृक्षाच्या मधून निघाले. उद्धरिले विमल अर्जुन बांधिला उखळी मधुसूदन. उद्धरिले विमल अर्जुन बांधिला उखळी मधुसूदन. घ्याग कडेवरी घ्याग कडेवरी उचलून बांधिला उखळी मधुसूदन, बांधिला उखळी मधुसूदन.
आवाज ऐकून नंदही आला, गोपाळांचा मेळा जमला. आवाज ऐकून नंदही आला, गोपाळांचा मेळा जमला. एका जनार्दनी शरण हरीला, एका जनार्दनी शरण हरीला. माता यशोदा घे चुंबन, बांधिला उखळी मधुसूदन. माता यशोदा घे चुंबन, बांधिला उखळी मधुसूदन. घ्याग कडेवरी घ्याग कडेवरी उचलून बांधिला उखळी मधुसूदन. बांधिला उखळी मधुसूदन, बांधिला उखळी मधुसूदन.